हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की आरीवर्कमध्ये चैन स्टिच ही कशी घालायची. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला त्याच्या आधी सांगते की आपले आता बेसिक हँड एम्ब्रॉयडरीचे संपूर्ण क्लास झालेले आहेत. स्टँड कसा लावायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे मी तुम्हाला, आणि निडल्सची तुम्हाला मी डिटेल सांगितलेली आहे कोणत्या वापरायच्या व निडल्स कोणत्या कोणत्या कुठे कुठे वापरल्या जातात ते सुद्धा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मटेरियल आरीवर्क करताना कोणतं लागतं त्याची प्राईज देखील मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि हँड एम्ब्रॉयडरीपासनं आपण वेडिंग हुक कसं बनवतो हे सुद्धा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यापासून सुद्धा तुम्ही छान छान हुक ज्या आहेत त्या बनवू शकता आणि स्वतःचा स्मॉल बिझनेससुद्धा स्टार्ट करू शकता. पूर्ण डिटेल मी तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलेली आहे. तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखं मी तुम्हाला आरीवर्कमधील चैन स्टिच ही कशी करायची मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर जे कोणी व्हिडिओवरती नवीन असेल त्यांना माहिती नसेल की आरीवर्क स्टँड कसा असतो, रिंग कशी असते, कोणत्या नंबरची घ्यायची किंवा निडल धागे जे आहेत ते कोणते वापरायचे, त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते की स्टँड कसा असतो आणि रिंग कशी असते, कोणती वापरायची. तर तुम्ही बघू शकता ही माझी 18 इंचाची रिंग आहे. 18 इंचाचीच रिंग घ्यायची आहे. ठीक आहे, अशा दोन रिंग असतात आणि एकाला हुक असते आणि एकाला हुक नसतं. आणि हा स्टँड आहे माझा 18 इंचाचा स्टँड आहे. 16 इंचाचा रिंग आणि 16 इंचाची स्टँड जी आहे ती घ्यायची नाही, कारण ती छोटी पडते. आपला पूर्ण बॅकनेक जो आहे तो त्याच्यावरती मावला जात नाही. त्याच्यासाठी आपण 18 इंचाचा स्टँड आणि 18 इंचाची रिंग घेणार आहोत. ठीक आहे, तर आता आपण आरीवर्क करताना धागे कोणते वापरायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही रेग्युलर यूजसाठी, म्हणजे तुम्हाला जर कस्टमर शिकून झाल्यावरती कस्टमरसुद्धा येत असेल आरीवर्क ब्लाऊजसाठी, तर तुम्ही हे आपलं तंगूस आहे, हे तंगूस तुम्ही वापरू शकता आणि जरी थ्रेडसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर प्रॅक्टिस वगैरे करायची असेल आत्ता बेसिक आरीवर्कची, तर तुम्ही आपला नॉर्मल जो थ्रेड आहे शिलाई मशीनचा आपला, तो तुम्ही प्रॅक्टिससाठी वापरायचा आहे. ठीक आहे, हा थोडासा जाड असतो जरी थ्रेड, वरती यायला थोडासा वेळ लागतो, पण जर तुमचा हात व्यवस्थित बसलेला असेल प्रॅक्टिस करून करून तर तुम्हाला हे अगदी सोपं जाईल नंतरनं यूज करायला. पण आत्ता सध्या तुम्ही यूज करताना हा जो आपला मशीनचा थ्रेड आहे हा वापरायचा आहे किंवा आपला नॉर्मल तंगूससुद्धा आहे तो देखील वापरू शकता. दोन्हीही कमी प्राईजमध्ये बसतात. हा 5 रुपयाला, हा 7-8 रुपयाला कमी प्राईजमध्ये आहे हा, आणि हा थोडासा महाग असतो, 20-30 रुपयाला असतो. तर तुम्ही प्रॅक्टिससाठी हे दोन धागे जे आहेत ते वापरायचे आहेत. जेव्हा तुमचा हात व्यवस्थित बसेल प्रॅक्टिस करून तेव्हा तुम्ही जरी थ्रेड जो आहे आपला गोल्डन कलरचा तो वापरायचा आहे. आता निडल कोणती वापरायची, तर ही तुम्ही बघू शकताय. मी आधी पण हा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही सविस्तर तो जाऊन बघू शकता.
तर आता ही स्टीलची निडल आहे 24 0.4 mmची. तर आता ही निडल मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याचं टोक थांबा तुम्हाला दिसेल बघा, निडलचं तोंड बघू शकताय किती बारका आहे. तर याच्यामध्ये ना जरी थ्रेडचे 2 तारी ह्याच्यामध्ये येतात. ठीक आहे, 24 0.4 mmची पूर्ण स्टीलची आहे आणि ह्याला ना असं टोपणसुद्धा येतं. तर ही जी सुई आहे टुलिपची, तर आपण ही वापरणार आहोत. बिगिनर्सनी ही सुई जी आहे ती वापरायची असते, रेग्युलर पण वापरू शकतो, काही हरकत नाही आहे, पण सरावासाठी ज़्यादातर ही सुई जी आहे ती वापरायची आहे. चेन स्टिच वगैरे करायला अगदी सोपं पडतं. आणि धागा वगैरे कट करण्यासाठी आपण हे कटर एक घेणार आहोत. आणि हा तुम्ही क्लॉथ म्हणसाल तर कुठला आहे, हा कापड आहे कॉटनचा, ब्लॅक कलरचा आणि व्हाईट कलरचा. तर ब्लॅक आणि व्हाईट का घ्यायचा, तर ब्लॅकवरती धागा असा दिसून येतो, तुम्ही बघू शकता आत्ता सध्यासुद्धा किती क्लिअर दिसतोय. तर ब्लॅक कलर आणि व्हाईट कलरचे जे ब्लॅक कापडावरती व्हाईट कलरचा आणि व्हाईटच म्हणजे सगळ्या प्रकारचे जे धागे आहेत ते असे दिसून येतात, त्याच्यामुळे आपण ब्लॅक कलर आणि व्हाईट कलर कापड आहे ते आपण घेणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकताय की मी इथं स्टँडला रिंग जी आहे ती लावून घेतलेली आहे अशा पद्धतीने, आणि मी आपला क्लॉथसुद्धा रिंगला लावून घेतलेला आहे. आणि एक्स्ट्राचा जो क्लॉथ उरतो तो मी अशा टाचणींच्या मदतीने सिक्युअर करून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा तुमचा जो एक्स्ट्राचा क्लॉथ असेल तर तुम्ही अशा टाचणीच्या मदतीने सिक्युअर करून घ्यायचा आहे. तर हा सिक्युअर का करायचा मी सांगते. जेव्हा आपण ब्लाऊज वगैरे आपला मोठा असतो, मोठा पीस असतो आपला, तर तो असा खाली लोळून लोळून खूप घाण होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी जो आपला एक्स्ट्राचा जो क्लॉथ असतो ना तो असा टाचणीच्या मदतीने असा गुंडाळून गुंडाळून इकडे असा गुंडाळून साईडला असा टाचणीच्या मदतीने सिक्युअर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता आपला क्लॉथ जो आहे तो किती एकदम व्यवस्थित पद्धतीने लागलेला आहे, एकदम छान असा. तर आता तुम्ही म्हणसाल की ताई तुमचा क्लॉथ किती पातळ असा आहे, तुम्ही तर जाड असा वापरा म्हणता. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे पातळ घेतलेला आहे, कारण तुम्हाला खालची बाजूसुद्धा व्यवस्थित दिसावी चैन स्टिच करताना, ह्याच्यासाठी मी थोडासा ट्रान्सफर असा घेतलेला आहे. पण तुम्ही घेताना कॉटनचा जो क्लॉथ आहे तो थोडा जाडसर असा घ्यायचा आहे. जाडसरच का घ्यायचा, कारण जाडसर घेतला ना की आपलं जे सुई आपण खाली घालून वरी काढतो तेव्हा ह्या कापडाचे धागे त्या सुईमध्ये अडकू नयेत, ह्याच्यासाठी आपण जाड कॉटनचा कपडा घेणार आहोत. मी आता तुम्हाला खालचा भाग दाखवण्यासाठी मी इथं थोडासा ट्रान्सपरंट असा कॉटनचा क्लॉथ घेतलेला आहे. ठीक आहे, अशी तुम्हाला सांगायचंच राहून गेलं की आपल्याला ह्या सगळ्या सामानासोबत आपल्याला ग्लास मार्किंग पेन्सिलसुद्धा लागणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, कारण आपण जेव्हा आरीवर्क काम सुरुवात करतो तेव्हा आपल्याला आखण्यासाठी ही पेन्सिल जी आहे ती लागते. ठीक आहे, तर ग्लास मार्किंगच पेन्सिल का वापरायची, कारण ही एकदम उठायला स्मूथ असते आणि कापडावरती आहे बघा पटकन उठली जाते, त्याच्यासाठी आपण ग्लास मार्किंग पेन्सिल वापरणार आहोत. आणि ही ग्लास मार्किंग पेन्सिल तुम्ही बघू शकताय, मी हाताने पुसतीये तरीसुद्धा पुसली जात नाहीये, कारण आपण जे काही आखू तर हे पटकन पुसलं जात नाही. ठीक आहे, आता जर तुम्हाला हे आखल्याच्या नंतर पुसायचं असेल तर हे कसं पुसणार ह्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते की मशीन थ्रेडच्या मदतीने आपण चैन स्टिच कशी घालायची. मी तुम्हाला दाखवणार आहे, ह्याचंसुद्धा वर्क दाखवणार आहे आणि ह्याचंसुद्धा वर्क दाखवणार आहे. म्हणजे की तुम्हाला जर ह्याचं वर्क करताना अवघड जात असेल तर तुम्ही ह्याचंसुद्धा वर्क बघून करू शकता. ठीक आहे, ठीक आहे, आता मी चैन स्टिच कशी घालायची ते तुम्हाला मी दाखवते. आता सगळ्यात पहिलं आपण जशी प्रत्येक ठिकाणी नॉट लावतो तशी नॉट हिची लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी नॉट जी आहे ती लावतो. ही अशी नॉट आपण लावून घेणार आहोत. आता हा जो धागा आहे, हा रीळ, हा आपल्या रिंगच्या खाली ठेवायचा आहे. ही आपली रिंग आहे, हे क्लॉथ आहे, ह्याच्या खाली ठेवायचा आहे. असा तुम्हाला दिसत असेल हे बघा, हे असं प्रत्यक्षात तुम्हाला दिसावं ह्याच्यासाठी मी हा थोडासा पातळ असा क्लॉथ घेतलेला आहे. आता हा आपण असा खाली ठेवून देणार आहोत आणि हा जो धागा आहे हा पण आपला असा खालीच राहणार आहे. आता खालती जेव्हा आपला हा डावा हात, ठीक आहे, हा जेव्हा आपल्या रिंगच्या खालती असतो असा, तेव्हा आपण धागा कसा पकडायचा ते दाखवते. आपला हा अंगठा आणि हे मधलं बोट, ह्या दोन बोटांनी आपण ही गाठ जी आहे ती पकडणार आहोत अशी. आणि हे आपलं जे अंगठ्याच्या शेजारचं बोट आहे ह्याच्यामध्ये आपला धागा जो आहे असा अडकावून घेणार आहोत. अडकावून पुन्हा हा जो धागा आहे हा आपण खेचतोय तो वाला असा आपण बोटाच्या मध्ये धरणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, समजलं? पुन्हा एकदा दाखवते. अंगठा आणि हा मधलं बोट ह्याच्याने आपण गाठ जी आहे ती धरणार आहोत आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटात असा गुंडाळणार आहोत. आणि जो हा धागा आहे हा सुद्धा असाच आपण इथे धरणार आहोत. आता धागा असा पकडल्याच्या नंतरनं सुई जी आहे ती कशी अडकवायची धाग्यामध्ये ते दाखवते. ठीक आहे, हे असं नीट हे असतं कवर असतं सुईला, ते मागं अडकवून घ्यायचं.
आता सुईचं टोक हे आपण धागा कोणता धरणार बघा, असा अडकवला. आता आपण धागा जो आहे तो असा धरणार, इकडचा जिकडे आपली गाठ आहे तो धागा असा धरणार आपण. हे बघा धागा खेचला जातोय, हे बघा धागा खेचला जातोय. ठीक आहे, ह्या अशा पद्धतीने आपण धरणार आहोत. सुई ही अशी उभी धरायची. आता तुम्हाला दाखवताना मी थोडासा आडवं धरतीये, बघू शकताय कसा अडकतोय धागा याच्यात, हे बघा. आणि थोडासा अलगद केला की ओढला सुद्धा जातोय इकडच्या साईडचा. <clears throat> आता हा डावा हात जो आहे तो आपला रिंगच्या असा खालती असणार आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी आखून घेते. इथे मी ग्लास मार्किंगच्या पेन्सिलने रेष जी आहे ती आखून घेतलेली आहे. आता आपला जो हा धागा धरलेला हात आहे तो रिंगच्या खाली ठेवायचा आहे असा. ठीक आहे, मी थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला, अगदी क्लिअर दिसेल. आता काय करायचं, सुई जी आहे ती आपली जिथं रेष आपण स्टार्ट केलेली आहे तिथे आपण अशी खाली घालणार आहोत. तुम्हाला मगाशी दाखवल्यासारखं धागा जो आहे सुईमध्ये अडकवायचा. सुईमध्ये धागा अडकल्याच्या नंतर ना तो असा आपण अलगद खेचून घ्यायचा आहे आणि गाठ असलेला धागा जो आहे तो सोडायचा आहे. ठीक आहे, गाठ असलेला जो धागा आहे तो अशा पद्धतीने सोडून द्यायचा आहे आणि धागा जो आहे सुईच्या मदतीने असा वरती खेचून घ्यायचा, जेणे की ही गाठ जी आहे ना ही इथे टोकाला येईल. इथे आपली जिथे रेष आपली स्टार्ट केलेली आहे तिथे आपले धागा जो आहे गाठ मारलेला तो येईल. आता काय करायचं, तर जो आपला एक्स्ट्रा रिळला धागा जो आहे तो असा खेचायचा खाली आणि पुन्हा आपली जी सुई आहे ती अशी खाली घालायची. पुन्हा धागा गुंडाळायचा आणि ट्विस्ट करायची सुई, थोडीशी फिरवायची आणि मग चेन स्टिच जी आहे आपली एक तयार होते. आता सुई फिरवायची कशी, तर आपली सुई जी आहे इथं नीट दिसते तुम्हाला, थोडी अशी फिरवायची राऊंड राऊंड, अशी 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 अशी. तुम्ही ह्याची प्रॅक्टिस करा म्हणजे ना तुम्हाला जरा सोपं पडेल. अशी आणि अशी थोडीशीच.
अशी आणि अशी फिरून घ्यायची. आता तुम्हाला दाखवते आपलं. आता ह्या सुईचं तोंड जे आहे ते माझ्याकडे आहे, टोक तुम्ही बघू शकता माझ्याकडे टोक आहे, तसंच खाली घालणार आहे, माझ्याकडेच तोंड ठेवून सुईचं खाली घालणार आहे कापडात, वरती सुईचं टोक माझ्याकडेच आहे. ठीक आहे, आता धागा आपण पकडलाय खालचा, पकडल्याच्या नंतरनं आपण सुईचं टोक आपल्या विरुद्ध बाजूने करणार आहोत आणि धागा त्याच्यात गुंडाळणार आहोत. परत सुईचं टोक आपल्याकडे, धागा खेचणार. कळाले तुम्हाला? परत सुई खाली, सुईचं तोंड आपल्याकडे, सुईचं तोंड आपल्याकडेच आहे अजूनही, धागा आपण वरती ओढलाय. परत सुईचं तोंड विरुद्ध बाजूला, आपल्याबरोबर अपोजिट, धागा मध्ये अडकलाय. आता आपण आपल्याकडे करायचं सुईचं तोंड आणि धागा खेचायचा. ठीक आहे, कळालंय, दिसतंय का व्यवस्थित? आता परत सुई खाली, धागा अडकवला, सुईचं तोंड आपल्याकडे आहे. परत धागा खालचा अडकल्यावर, धागा खालचा अडकेपर्यंत सुईचं तोंड आपल्याकडेच ठेवायचंय. मग सुईचं धागा अडकल्याच्या नंतर ना सुईचं तोंड विरुद्ध बाजूला, लूकमध्ये दुसरा धागा अडकला, विरुद्ध बाजूला तोंड अजूनही आहे सुईचं. मग धागा खेचताना आपल्याकडे करायचं सुईचं तोंड आणि धागा खेचायचा, दोन्ही बाजूने धागा खेचायचा, एकदम लॉक होतं आणि चैन स्टिच जी आहे ती एकदम व्यवस्थित दिसते. I think तुम्हाला समजत असेल, समजत नसेल तर कमेंटमध्ये सांगा की ताई आम्हाला अजिबात समजत नाहीये किंवा समजतंय. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण चैन स्टिच ज्या आहेत त्या करतो आणि कुठलाही वर्क करताना अशाच पद्धतीने आपण चैन स्टिच आहे ती करत जातो. फक्त ह्याच्यामध्ये काय होतं, मणी वगैरे ॲड होतात, बाकी चैन स्टिच जी आहे ती सेमच असते, काहीही वेगळं नसतं. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय, भरपूर अशी प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला चैन स्टिच जी आहे ती जमेल. आणि हात असाच ठेवायचा आहे उभा, जर सुरुवातीला जमत नसेल तर आडवा केला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण चैन स्टिच जी आहे ती करणार आहोत. ठीक आहे, आता हा धागा तुटला आहे थोडासा, काही हरकत नाही, धागा तुटला तर वापस नॉट घ्यायची, म्हणजे सुरुवातीची गाठ घ्यायची आणि पुन्हा जिथं आपले धागा तुटलेला आहे तिथूनच सुरुवात करायची अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि भरपूर अशी प्रॅक्टिस केल्याच्या नंतर स्पीड वाढते, एकदमच स्पीड वाढत नाही, खूप अशी प्रॅक्टिस केल्यावरती स्पीड जी आहे ती वाढते. आणि आता मी तुम्हाला लांब लांब स्टिचेस जे आहेत ते दाखवलेले आहेत. तुमची जेव्हा प्रॅक्टिस भरपूर होईल तेव्हा तुम्ही अगदी जवळजवळ जवळजवळ स्टिचेस घालायचे आहेत. जवळजवळ स्टिचेस घातल्याने फिनिशिंग खूप अशी छान दिसते. आत्ता प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही लांब लांब स्टिचेससुद्धा घालू शकता. आता मी तुम्हाला दाखवते जरी थ्रेडनी वर्क कसं करायचं, म्हणजे जरी थ्रेडनी चेन स्टिच ही कशी घालायची. ठीक आहे, तर आता इथे मी ग्लास मार्किंगच्या पेन्सिलच्या मदतीने एक रेष जी आहे ती आखून घेते.
आता मी घेतलेला आहे 423 नंबरचा जरी थ्रेड. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ दाखवलेला आहे की चांगला थ्रेड कोणता आणि खराब थ्रेड कोणता कसं ओळखायचं. तर पुन्हा एकदा सांगते की ह्याच्यामध्ये असं पिवळं पिवळं नायलॉनचा म्हणजे तंगूससुद्धा म्हणू शकतो किंवा नायलॉनचा धागासुद्धा म्हणू शकतो, असा निघाला तर समजायचं की हा चांगला जरी थ्रेड आहे. ठीक आहे, दिसतोय का? याच्यावरून ओळखायचं की चांगला आहे. आता तंगूसचा धागा तुम्हाला माहितीच असेल की हा तुटत नाही लवकर, तर त्याच्यासाठी आपण वर्क करण्यासाठी हा धागा जो आहे जरी थ्रेडचा तो वापरणार आहोत. काही काही वेळेस काय होतं, शॉपमध्ये असे डुप्लिकेट धागेसुद्धा मिळतात की जे लवकर तुटतात. तर आपण 400 नंबरवालाच घ्यायचा आहे, 423 नंबरचा. आता मी मगाशी जशी नॉट लावलेली होती ह्याची लवकर नॉट अशी बसत नाही जरी थ्रेडची, तर ह्याची नॉट कशी लावायची सोप्या पद्धतीत दाखवते. मगाशी आपण जसं धरलेला अंगठ्यामध्ये तसंच दोन बोटामध्ये हे धरणार आहोत आणि असं दोन वेळेस गुंडाळणार आहोत अशा पद्धतीने. आणि ह्याला थोडंसं आपण पिळून घेणार आहे. पिळल्याच्या नंतर ना हे असं दोन्हीकडनं फोल्ड करायचं. आता हा जो धागा आहे हा याच्यामध्ये असा अडकवायचा आणि असं खेचायचा. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण इथे गाठ लावणार आहोत. कारण ह्याच्यामध्ये नायलॉनचा धागा असतो त्याच्यामुळे ह्याची जरा गाठ लवकर बसत नाही. अशा पद्धतीने तुम्ही सुरुवातीची जी गाठ आहे ती लावून घ्यायची आहे. बघा किती गच्च अशी बसली आहे. नॉर्मल थ्रेड जो असतो ना आपला हा वाला, ह्याची लगेच बसते, पण ह्याची लगेच बसत नाही कारण मध्ये नायलॉन असतो त्याच्यामुळे. आता तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपली सुरुवातीची गाठ जी आहे ती बसलेली आहे. मगाशी जसं दाखवलं तसंच हा सुद्धा धागा धरायचा आहे. प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला हा धागा वापरा म्हणतीये. आता मगाशी जसं दाखवलं तसं दोन बोटा मधला बोट आणि अंगठा ह्या दोन बोटांमध्ये सुरुवातीची गाठ पकडायची आणि आपल्या जे अंगठ्याच्या जवळचं बोट आहे त्याच्यामध्ये गुंडाळून पुन्हा जो धागा आहे रीळचा तो आपल्या दोन बोटांच्या मध्ये धरायचा आणि सुईने असं चेक करायचा, बसतोय सुईमध्ये. ठीक आहे, कळालं? मगाशी जसं दाखवलं तसंच हा आपला डावा हात स्टँडच्या खाली आणि दोरासुद्धा स्टँडच्या खाली असा ठेवून द्यायचा. आता आपली जी सुई आहे ती आपण खाली घालणार आहोत. पुन्हा धागा अडकवणार सुईमध्ये. जो गाठ असलेला धागा आहे, आपण जी सुरुवातीची गाठ बांधलेली आहे तोच धागा आपण सुईमध्ये धरणार आहोत आणि तोच खेचून घेणार आहोत वरती. बघा इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा इथे आम्ही झूम करून दाखवते अशा पद्धतीने. हे बघा इथं आपली गाठ आहे, दिसतीये, ठीक आहे. आणि दुसरा हातात धागा धरायचा, सोडायचा नाही तो. आता आपण मगाशी पाहिलेलं मी तुम्हाला दाखवलेलं इथे गाठला, सुरुवातीला इथे चेन स्टिच करायची. तर सुरुवातीला आपण एक मागच्या साईडने चेन स्टिच जी आहे ती करणार आहोत. तर आता ही मागच्या साईडने चेन स्टिच का करायची, तर तुम्ही बघू शकता दाखवायच्या आधीच इथे लॉक झाले. तर हे पूर्ण जो आपला धागा आहे तो लॉक होतो, जो आपला गाठ मारलेला जो धागा आहे तो लॉक होतो आणि आपला हातात धरलेला जो आहे तो असा फिरतो. ठीक आहे, गच्च असा बसला जातो. त्याच्यासाठी आपण एक बॅक साईडला एक चेन स्टिच जी आहे ती देणार आहे. आणि पुन्हा सुई खाली घालणार, धागा अडकवणार, असा वरती खेचणार. हे बघा झाली एक चेन स्टिच तयार. पुन्हा सुई खाली घालणार, धागा अडकवणार, सुईचं तोंड आपल्याकडं होतं आता तोंड विरुद्ध बाजूला आणि धागा अडकलेला आहे. आणि परत धागा खेचताना सुईचं जी नीप आहे ती आपल्याकडे, परत सुईचं तोंड खाली, धागा अडकवला, विरुद्ध बाजूला तोंड सुईचं, धागा खेचताना आपल्याकडे सुईचं नीप, परत सुई खाली, धागा अडकवला, सुईचं तोंड विरुद्ध बाजूला, धागा खेचताना आपल्याकडे तोंड सुईचं, झाली चेन स्टिच तयार. ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण जी चेन स्टिच आहे आपण करणार आहोत. बघू शकताय किती सिंपल आहे, काहीही अवघड नाही आहे, फक्त प्रॅक्टिस. तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करचाल तेव्हाच तुम्हाला ही जी चेन स्टिच आहे ती येईल. आणि चेन स्टिच आली की वर्क सगळ्या प्रकारचं आपोआप करता येतं. तर आता मी पूर्ण चेन स्टिच जी आहे ती करून घेते, कारण व्हिडिओ जो आहे तो भरपूर असा मोठा होईल, पण महत्त्वाचा आहे. तर आता मी पूर्ण चेन स्टिच जी आहे ती करून घेते आणि एंड not जी आहे ती तुम्हाला दाखवते. आता मी पूर्ण जरी थ्रेडनी चेन स्टिच जी आहे ती करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता एंड not जी आहे ती कशी घालायची मी तुम्हाला दाखवते. खूप जणांना एंड not जी आहे ती येत नाही, फार अवघड अशी वाटते. मी तुम्हाला सोप्या, अगदी सोप्या पद्धतीत चेन स्टिचची एंड not जी आहे ती कशी घालायची दाखवते. आता धागा जो आहे तो असा एवढा असा अर्धा इंच असा बाहेर किंवा 1 इंच बाहेर खेचायचा. त्याच्यानंतर ना परत आपण एक चेन स्टिचसाठी एक लूप जे आहे ते करून घेणार आहोत.
असं, आणि त्याच्यातनंच गुंफून घेणार आहोत. ही एक झाली चैन स्टिच. आता आपण काय करणार आहोत, हा जो आपण लूप तयार केलेला धागा आहे हा वाला, ह्याच्यातनं सुई अशी घालून पुन्हा आपलं सुईमध्ये जो आधीचा धागा आहे तो अडकावून असा जो मगाशी चैन स्टिच केलेली होती तो असा खेचून घेणार आहोत. ही झाली एंड not. तुम्हाला परत एकदा दाखवते बघा, असा धागा वरती काढायचा, पुन्हा एक चैन स्टिच करायची, झाली चैन स्टिच. चैन स्टिच करताना पूर्ण अशी बारकी चैन स्टिच करायची नाही, असं अंतर ठेवायचं दोघांमध्ये. आणि ह्याच्यातनं हा जो धागा आहे हा असा अडकावून घ्यायचा आणि खेचायचा. हे दोन्ही जे धागे आहेत हे असे धरायचे, हे बघा असं काढला, परत दुसरा देखील धागा काढला, लूप तयार झालं. ह्या धाग्यातनं हा जो धागा आहे असा अडकवायचा आणि दोन्ही धागे हातातच ठेवायचे, एखादा सोडायचा आणि एखादा धरायचा असं नाही करायचं, दोन्ही धरायचे आणि दोन्ही एकदाच खेचायचे असे. मग आपली जी लॉक आहे ती तयार होते. तर आता तुम्हाला चैन स्टिच जी आहे ती कशी करायची, एंड not जी आहे ती कशी करायची मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. आता प्रॅक्टिस भरपूर करण्यासाठी कशी प्रॅक्टिस करायची तर मी तुम्हाला दाखवते. आता हे असे त्रिकोण जे आहेत, हाफ त्रिकोण हे वाले, ह्याची प्रॅक्टिस करायची, ठीक आहे. आणि हे हाफ सर्कल भरपूर असं लांब आखून घ्यायचं, ह्याची प्रॅक्टिस करायची. परत सरळ चेन स्टिच, उलट चेन स्टिच ह्याची प्रॅक्टिस करायची. आणि एक असा एक प्रकार स्नेक टाईप, ह्याची ते सुद्धा प्रॅक्टिस करायची. हे प्रॅक्टिस तुम्ही चेन स्टिच शिकल्याच्या नंतर ह्याची प्रॅक्टिससुद्धा करून घ्या, म्हणजे तुमची प्रॅक्टिस जी आहे चेन स्टिचची ती भरपूर प्रमाणात होईल आणि तुम्हाला वर्कसुद्धा पटपट करायलासुद्धा जमेल. तर हे जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे ह्याची प्रॅक्टिस भरपूर अशी करा. आणि मी तुम्हाला मगाशी दाखवलं सुई अशी अशी फिरवायची, ह्याचीसुद्धा प्रॅक्टिस करा, जेणे की तुमच्या हातालासुद्धा भरपूर अशी सवय होते आणि जो धागा आपण खेचायचा आहे वरती तो सुद्धा लवकर वर येतो. तर ही सुद्धा सुईची पण प्रॅक्टिस तुम्ही अशी अशी फिरवायची करा. जर आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि ज्यांना कुणाला आरीवर्क शिकायचं आहे त्यांनासुद्धा शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूयात.